महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवून देणारी बातमी या ते सर्वांना चकित करणारी बातमी. महाराष्ट्र सरकारला कोर्टाचा सर्वात मोठा दणका निवडणुकी संदर्भात कोर्टाने दिलाय सरकारला दणका. निवडणूक रद्द संदर्भात धक्का. या सविस्तर बातमी. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुका पार नंतर चार ते पाच महिन्यातच महाराष्ट्र विधानसभा निवडणूक पार पडल्या, निकाल लागले. मात्र महाराष्ट्र डोळचंबी आणि नेमका निकाल कसा लागला या सगळ्यांचंच लागलं होतं आणि निकालावर कोणाची प्रतिक्रिया कशी येते हे सध्या सारखं होतं. मात्र महायुतीच्या नेत्यांनी विजयाचं आनंदोत्सव साजरा किंवा कुठेही गुलाल उधळला नाही. याच्यावर सध्या आयतं मिळाल्या आणि याची आता छाननी करण्यासंदर्भात निवडणूक आयोगातील सध्या कोर्टाने दणका दिला आहे. या धक्क्यामुळे सध्या निवडणूक आयोग देखील गंभीर झालाय. नेमकं प्रकरण मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या त्यावेळेस सहा लाख संध्याकाळी सहा वाजल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये जवळजवळ शहात्तर लाख मतदान वाढलं आहे. हे मतदान महाराष्ट्रामध्ये सहा वाजल्यानंतर वाढल्याचं निवडणूक आयोगाने जाहीर केलं होतं. मग कोणकोणत्या मतदारसंघामध्ये कोणकोणत्या बूथवरती किती मतदान वाढले त्याची व्हिडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग आता याची मागणी हायकोर्टाकडे केल्यामुळे हायकोर्टाने आता निवडणूक आयोगाला गंभीर झापला. तुम्ही याची व्हिडिओ आणि सहा वाजल्यानंतर एकूण शहात्तर लाख कसं झालं या नोटीस त्या निवडणूक आयोगाला पाठवल्या आहे. याचा निवडणूक आयोग नेमकं उत्तर काय देते ते पाहावं लागेल. मात्र माहिती अधिकारातून ही माहिती मागवली आहे की तुम्ही आम्हाला व्हिडिओ सादर करा, नेमके मतदान कुणी केलं सहा वाजल्यानंतर आणि किती मतदान झालं याची मध्या ही माहिती मागितल्यामुळे सध्या सरकार देखील घर खडबडून जागा झालं असून महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठा भूकंप झाला आहे. नेमकं सरकार कसं निवडून आलं याच्याविषयी तर्क वितर्क लावले जात असतानाच आता हायकोर्टाने निवडणूक आयोगाला आणि महायुती सरकारला दिलेला हा धक्का बघता आगामी काळात राज्याच्या राजकारणात खूप मोठ्या राजकीय घडामोडी होतील हे कोणाला सांगायची गरज नाही. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? राज्याच्या राजकारणामध्ये नेमक्या निवडणुका कशी झाल्या असतील? प्रतिक्रिया द्या.